श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणं श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरुवोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानितोऽस्मि. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय. अष्टम स्कंदामध्ये मन्वंतराचे वर्णन आलेले आहे. सत्य, त्रेता, द्वापर आणि कली हे चार युग एक एक वेळा जेव्हा व्यतीत होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे ना 14 मन्वंतरे. प्रत्येक मन्वंतरामध्ये भगवंताचे अवतार होत असतात. प्रत्येक मन्वंतरामध्ये इंद्र वेगळा, ब्रह्मा वेगळं, मनु वेगळा आणि सप्तश्री वेगळे. 14 मन्वंतरे सांगितली आहे. स्वयंभू, स्वरोचिस, औतम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सार्वणी, दक्ष सार्वणी, ब्रह्म सार्वणी, धर्म सार्वणी, रुद्र सार्वणी, देव सार्वणी आणि इंद्र सार्वणी. एका मन्वंतरात 72 चतुर्युगी होतात. प्रथम स्वयंभू मनु यांचे रक्षण साक्षात भगवंताने केले, परमात्म्याने केले. दुसरा मनु म्हणजे स्वरोचिस, त्यावेळेस भगवंतांनी विभू अवतार धारण केला. तिसरा मनूच्या वेळेस भगवंतांनी सत्यसेनाच्या रूपात अवतार घेतला. चौथ्या मनूच्या वेळेस प्रभूंनी हरिरूप अवतार घेतला आणि त्या हरिरूपाने गजेंद्राला मगराच्या मिठीतून सोडवले. शुकदेवजी महाराज परीक्षितीला सांगतात, आसित गिरिवरो राजन त्रिकुट इति विस्तुतः क्षीरोदेनावृत श्रीमान योजनायुक्त मूर्छितः. परमहंस शुकदेवजी महाराज म्हणतात, क्षीरसागराने वेधलेले त्रिकूट नावाचे सुंदर असे पर्वत होते. त्या पर्वतावर गजेंद्र नावाचा हत्ती त्याच्या पत्नीसह राहत होता. तो अनेक हत्तीनीचा पती होता. उन्हाळ्याचे दिवस होते. जलक्रीडा करण्याकरिता कुटुंबाला घेऊन एका सरोवरात गेला. आनंदाने जलक्रीडा करतोय. मुलं बाळ सोबत आहे, पत्नी सोबत आहे. लांब एका मगराने बघितलं, त्या मगराने गजेंद्राचा पाय आपल्या तोंडात पकडला. गजेंद्र विचार करतोय, अरे हा छोटासा जीव माझं काय करणार, मला बघून तर मोठे मोठे पळून जातात. गजेंद्राने आपल्या पूर्ण बलाचा प्रयोग केला, पण उपयोग झाला नाही, कारण गजेंद्र हा स्थलचर आहे आणि मगर हा जलचर आहे. उपयोग झाला नाही. मगराच्या मिठीतून सुटण्यासाठी त्या हत्तीने पुष्कर असे प्रयत्न केले. एक महिना युद्ध चालू होते, पण विजय मात्र कोणाचा होत नव्हता. मगर हत्तीला सोडत नव्हता. कुटुंबानेही प्रयत्न केले, पण शेवटी त्यांच्याही लक्षात आले की आता हा मरणार. ते पण निघून गेले. गजेंद्र एकटाच राहिला. जेव्हा मनुष्य एकटा राहतो तेव्हा मनुष्याचे ज्ञान जागृत होते. कुटुंब, पत्नी, बालक सोडून गेले, कारण ते नाशिवंत आहे. नाशिवंत अति प्रियापुत्र धन, बीज ज्याचा शीन तेची फर. हे जगच नाशिवंत आहे, मायेने लुप्त आहे. यात फक्त सत्य परमात्मा आहे. आता काय करावं? मग आता फक्त एकच उपाय, भगवंताला शरण गेलं पाहिजे ना. उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काराचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे.
ओम नमो भगवते तस्मै यत एचिदात्मकं पुरुषाय दिबीजाये परेशायाभिधीमही. ही गजेंद्र मोक्षाची घटना प्रत्येक घरात आहे. संसार हाच एक सरोवर आहे. गजेंद्र हा जीव आहे आणि मगर हे कार आहे. आता काय करावं? मग आता भगवंताला शरण गेलं पाहिजे. गजेंद्राने भगवंताची स्तुती केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंद घना विनाशा, अशी सुंदर अशी स्तुती केली. जे जगाचे मूळ कारण आहे, ज्यांच्यामुळे जगत निर्माण झालं, जो या जगाचा पालनहार आहे, तोच या जगाचा संहार करतो, त्या परमात्म्याला माझा नमस्कार असो. सुंदर अशी स्तुती केली. पण गंमत अशी की कोणत्याही देवाचे नाव घेतले नाही. एवं गजेंद्र मुपवर्णित निर्विशेषम ब्रह्मादयो विविध लिंगम भिदाभिमानः नैते यदोपससुगुनिखिलात्मकत्वा तत्राखिलामरमयो हरिशिवरीतासी. सर्व देव विचार करू लागले, ब्रह्मदेव आदिदेव विचार करू लागले, इतकी सुंदर स्तुती केली पण नाव कोणाचे घेतले नाही. मग एवढी सुंदर स्तुती केली, ती स्तुती मानायची कोणाची? विचार चालू झाला. शेवटी प्रभूने निर्णय घेतला, जी स्तुती कोणाचीच नाही ती माझी आहे. तो मला शरण आला आहे. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, तुझी शरणागत शरण मीच ऐकू. माऊलीची सुंदर अशी ओवी आहे. भगवंत धावून गेले. गरुडावर बसून भगवंत तिथे आले. देव आल्याचे पाहून गजेंद्राने सरोवरातून आपल्या सोंडेने कमलाचं फूल तोडलं आणि देवाला अर्पण केलं, देवाला नमस्कार केला. देवानी त्या मगराच्या तोंडातून गजेंद्राला सोडविले आणि त्या मगराचाही उद्धार केला, सोबत गजेंद्राचा उद्धार केला. कारण त्याने भगवत भक्ताचा पाय धरला होता. हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. शुकदेवजी महाराज म्हणतात, राजा, हा गजेंद्र आणि नरक मागील जन्मातील श्रापित होते. नरक मागील जन्मातील हू नावाचा गंधर्व होता. महर्षी देवलांच्या शापाने तो नरक झाला आणि गजेंद्र हा मागच्या जन्मातील इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. यांनी अगस्त्य ऋषींना प्रणाम केला नाही म्हणून त्यांनी शाप दिला, तू जड असल्यासारखा बसून आहे म्हणून तू पुढील जन्मात हत्ती होशील. त्यांनी शाप दिला, जा हत्ती होशील, म्हणून गजेंद्र आणि नरक ते दोघेही या जन्मात हत्ती आणि मगर म्हणून जन्माला आले. ओम नमो भगवते तस्मै यते चदितात्मकं पुरुषाय बीजाय परेशाय अभिधीमही. पुढे चाक्षुष मंतरामध्ये देव आणि दानव यांचे समुद्र मंथन झाले. एकदा दुर्वास ऋषी वैकुंठातून येत होते. मार्गात इंद्र भेटला. त्यांनी आपल्या गळ्यातील पुष्पमाला इंद्राच्या गळ्यात टाकली. इंद्राने ती हत्तीच्या मस्तकावर ठेवली. हत्तीने आपल्या सोंडानं उचलली आणि पायाखाली टाकली. दुर्वास ऋषींना राग आला. त्यांनी श्राप दिला, जा तू दारिद्र्य होशील. इंद्र दरिद्री झाला. आता काय करावं? मग सर्व देव ब्रह्मदेव विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी सांगितलं, आता एकच उपाय आहे, समुद्र मंथन करा, त्यातनं सर्व संपत्ती बाहेर येईल, पण याकरिता राक्षसांची मदत घ्यावी लागेल. अरयोपि हि सदयो सती कार्यार्थ गौरवे अहि मूषकवद देवा हरिहस्त पदवी गते. देवांनो, एखादे मोठे कार्य करण्याकरिता शत्रूंशी सुद्धा सम्य करावे, परंतु मात्र कार्य झाल्यानंतर त्यांच्याशी साप आणि उंदीर याप्रमाणे वर्तन करावे. आता वेळ वाया न घालवता अमृत काढण्याचा प्रयत्न करा. मरणाऱ्या प्राण्याला हे अमृत अमर करत असते. क्षीरसागरामध्ये अगोदर सर्व प्रकारचे गवत, वेली, वृक्ष, वनस्पती टाका. नंतर मंदराचल पर्वताची रवी आणि वासुकी सापाचा दोर करा. समुद्राचे मंथन करा. देवांनो, तुम्ही असुरांचे सर्व मान्य करा. भगवंत म्हणतात, समोपचाराने जशी कामे होतात ती क्रोधाने होत नाही. समुद्रातून आलेलं कारकूट विष याला घाबरू नका, इच्छाही धरू नका आणि पूर्ण झाली नाही म्हणून चिडूही नका. देवतांनी असुरांपुढे प्रस्ताव मांडला. त्यावेळेला बरी हा स्वर्गाच्या सिंहासनावर आरूढ होता. त्याने प्रस्ताव मान्य केला, पण अमृताचा वाटा आम्हाला हवंय असं त्यांनी सांगितलं. सर्वांनी मंदराचल पर्वताकडे धाव घेतली. पर्वत अतिशय जड होतं, कसं बसं उचललं, पण रस्त्याने मार्गक्रमण करत असताना ते खाली पडलं. सर्वांनी देवाचा धावा केला, भगवंताचा धावा केला. भगवंत धावून आले. गिरीचारोप्यं गरुडे हस्ते नेकेन लीलया आरुहन प्रय यावभि सुरासुर गणे धृतम.
भगवंतांनी पाहता पाहता पर्वत एका हातावर उचलला, गरुडावर ठेवला, स्वतः स्वार झाले आणि समुद्र तटावर आले. समुद्र मंथन सुरू झाले, पण मंदराचल पर्वत हे समुद्रात बुडू लागले. भगवंतांनी कर्मरूप धारण केलं. मंथन परत सुरू झालं. सर्वात प्रथम हलाहल नावाचं विष निघालं. सर्व देव आणि राक्षस शिवजींना शरण गेले. देवदेव महादेव भूतात्मा भूतभावन त्राहिनं शरणं पन्नास्तु लोक्यम दहनाद्विषात. हे देवादिदेव महादेव, आपण सर्व प्राण्यांचा आत्मा आणि त्यांचे जीवनदाते आहात. आम्ही आपल्याला शरण आलेलो आहोत. त्रैलोक्याला भस्म करणारे उग्र विषापासून आपण आमचे रक्षण करा. भगवंतांनी शिवजींनी ते विष पिऊन टाकलं. ततकरतिरकृत्यं व्यापी हलाहरं विषम अभक्षयन महादेव कृपया भूत भावनः. प्राणीमात्रांना जीवन देणाऱ्या शिवजीने ते विष ग्रहण केलं. देवी दैत्य सागर मंथन पे केले, त्या माझे अवचित हर हर उठिले, ते त्वा असुरपदे प्राशन केले, निर्घंट नाम प्रसिद्ध झाले. पुन्हा मंथन सुरू झालं. कामधेनू प्रगट झाली. ऋषीमुनींनी तिचा स्वीकार केला. उग्रश्रव नावाचा घोडा निघाला, तो बलीने घेतला. ऐरावत हत्ती निघाला, तो इंद्राने घेतला. कौस्तुभमणी निघाला, भगवंताने तो हृदयावर धारण केला. कल्पवृक्ष पारिजातक निघाले, ते स्वर्ग लोकात गेले. अप्सरा निघाल्या, देवतांनी त्यांचा स्वीकार केला. लक्ष्मी निघाली, तिने भगवंताला वरमाला घातली. वारुणी देवी निघाली, तिचा असुरांनी स्वीकार केला. नंतर चंद्र निघाला, शिवजींनी तो धारण केला. शंख निघाला, तो भगवान विष्णूंनी घेतला. कल्पप्रदुम धन्वंतरी आयुर्वेदाचा पर्वत निघाला, तो अमृत कलश घेऊन धन्वंतरी तिथे आला. पण दैत्यांनी मोठ्या चतुराईंनी तो अमृत कलश पळून लावला. समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकले नाही. देवास्वं भार्गमर्हन्ति एतुल्या यास हेतवः सत्रयाग इवेस्मिन् धर्मे सनातनः. भगवंत म्हणतात, देवतांनो तुम्ही काळजी करू नका. देवाने मोहिनी रूप धारण केलं. शरीराचा रंग निळ्या कमळाप्रमाणे सुंदर होता. दोन्ही कान समान असून कानामध्ये कुंडलाने ते कान सुशोभित असे दिसत होते. सुंदर गाल, उंच नाक यांनी चेहरा हा रमणीय दिसत होता.
नव तारुण्यामध्ये बारीक कंबर होती, लांबलचक केसांमध्ये मोगऱ्याची वेणी घातलेली होती, गळ्यामध्ये हार होता, सुंदर वस्त्र परिधान केली होती, भुजांमध्ये बाजूबंद शोभत होते, पायातील नुपूर रुणझुण रुणझुण आवाज करीत होते. त्या मोहिनीने इतकं मोहित करण्यासारखं रूप धारण केलं. ती दैत्याजवळ गेली. दैत्य तिला बघून मोहित झाले. दैत्यांनी मोहिनीशी मैत्री केली. मोहिनी असुरांना उपदेश करते. सालंकानां स्त्रीणां च स्वरेणीनां सुरद्विषः सख्यांना गुणनित्यानि नृत्यं नृत्यं विचिन्वताम. देवांनो, लांडी आणि व्याभिचारी स्त्रिया यांच्याशी केलेली मैत्री कधीही टिकत नसते, कारण ते दोघेही नवनवीन शिकारीच्या शोधात असतात. हे शब्द ऐकताच दैत्यांचा तिच्यावर अतिशय विश्वास झाला. दैत्यांनी तिच्या हातात अमृत कलश देऊन दिलं. दोन पंक्ती बसवण्यात आल्या, एक असुरांची आणि एक देवांची. मोहिनीने देवांना अमृत वाटण्यात सुरुवात केली. मोहिनी देवतांना अमृत देत होती. देवतांच्या रांगेमध्ये राहू नावाचा राक्षस देवाचा वेश घेऊन तिथे अमृत पिण्याकरिता बसला होता. चंद्र आणि सूर्याचं लक्षात आले. त्यांनी भगवंताला सांगितले, पण भगवंतांनी तोपर्यंत हातावर अमृत दिलं होतं. भगवंताला समजताच भगवंतांनी त्याचं मस्तक धडावेगळं केलं, धड खाली पडलं, मस्तक अमर झालं. तोच राहू पुढे चंद्र आणि सूर्याला ग्रहण राहू लागला. दैत्य सावधान झाले, पण खूप उशीर झाला होता. देवतांनी अमृत पिऊन टाकलं होतं. क्षीरसागराच्या किनाऱ्यावर भयानक देवासुर संग्राम झाला, देवाचा विजय झाला. पुढे एक दिवस भगवान शंकर माता पार्वती आणि सर्व गणांसह भगवंताला भेटायला आले. त्यांनी देवाकडे मोहिनी रूपाची इच्छा व्यक्त केली. भगवंतांनी मोहिनी रूप धारण केलं आणि शिवजींना मोहित केलं. पुढे मोहिनी आणि मागे शिवजी धावता धावता शिवजींचं वीर्य खाली जमिनीवर पडलं. त्यातून सोन्या आणि चांदीच्या खाणी निर्माण झाल्या. त्यांनी मोहिनीला धरलं आणि पुढे हरिहरांची भेट झाली. पुढे वामन अवताराचा विस्तार केला आहे. बलीने नर्मदेच्या किनाऱ्यावर यज्ञाला आरंभ केला. ज्याने 100 यज्ञ पूर्ण केली तो स्वर्गाचा अधिपती होतो. यज्ञ चालू झाले. इकडे देवमाता अदिती दुःखी झाल्या.
कश्यपांनी तिला पयोव्रत करायला सांगितलं. हे व्रत फाल्गुन महिन्यात शुक्ल पक्ष केले जाते. 12 दिवस फक्त दूध पिऊन नारायणाची उपासना करायची असते. आदितीने ते सर्व विधी पार केले, आदितीने ते सर्व व्रत केलं. प्रभू प्रसन्न झाले. भाद्रपद शुक्ल पक्ष नवमी अभिजात मुहूर्त माध्यम 12 वाजता आदितीच्या गर्भातून भगवान वामन प्रगट झाले. नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महियसे सर्वभूतनिवासाय वसुदेवाय साक्षिणे. तं बटु वामन दृष्ट्वा मोदमाना महर्षयः कर्मणि कास्यमासु पुरस्कृत्यं प्रजापतीं. 52 अंगुल परमात्मा सर्वांना आनंद झाला. वामनजी यज्ञ पवित्र झालं. ब्रह्मदेवाने कमंडलू दिली, आदिती मैयाने लंगोट दिली, सूर्याने गायत्रीचा उपदेश केला, बृहस्पतीने यज्ञोपवीत दिलं, कश्यपाने मेखला दिली, पृथ्वीने कृष्णाजीने दिलं, चंद्राने दंड आणि आकाशाने छत्र दिलं, सरस्वतीने रुद्राक्ष माला आणि कुबेराने भिक्षापात्र आणि साक्षात जगदंबेने भिक्षा वाढली. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धांतम भिक्षाम देहीच पार्वती. भगवान निघाले. नर्मदा नदीच्या उत्तर तटावर भृगुकुच्छ नावाचे अतिशय सुंदर ठिकाण आहे. तिथे बली यज्ञ करीत होता. वामन यज्ञात आले, भिक्षा मागितली, 3 पावलं भूमी मागितली. शुकाचार्यांनी थांबवलं, पण बलीने संकल्प सोडला. देवाने 2 पावलात सर्व व्यापक सर्व व्यापलं आणि तिसरं पाऊल बलीच्या मस्तकावर ठेवलं आणि त्याला पाताळाचं राज्य दिलं. तुका म्हणे बरी जीव दिला पाया तरी. पुढे सत्यव्रत म्हणू कृतमाला नदीच्या पाण्याने तर्पण करीत होता. एक मत्स्य त्याच्या ओंजळीत आला, पाण्यात सोडला, तो पुन्हा आला, त्याला कमंडलूत ठेवलं, तो वाढू लागला. त्याने सांगितलं, राजा प्रलय येणार आहे, तू माझ्या शिंगाला तुझी नाव बांध, मी तुला तारून नेईल. इथे अष्टम स्कंद पूर्ण होतोय. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करते. वाणीला पूर्णविराम ते. गोपाल भगवान श्रीकृष्ण.
झालं का?